आदरणीय दादा, मंचावर बसलेले आदरणीय राजेभाऊ मुंडे, या ठिकाणी उपस्थित सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि मित्र पक्षांचे सर्व नेते, या ठिकाणी उपस्थित सर्व पक्षाचे अधिकृत उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, समोर बसलेले या भागाच्या माझ्या सगळ्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ नागरिक, पत्रकार मित्रांनो आणि तरुण मित्रांनो, मला काय खूप वेळ या ठिकाणी भेटणार नाहीये आणि त्याच्यामुळे मला सरळ मुद्द्याला हात घालायचा आहे. आणि हा मुद्दा तुमच्याशी निगडीत नाहीये, तर हा यांच्याशी निगडीत आहे. आणि म्हणून इथे बसलेल्या प्रत्येक माता भगिनीला मला एकच प्रश्न विचारायचा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या धारूर शहरामध्ये नेहमी एकच प्रश्न राहिलाय, तो म्हणजे पाण्याचा राहिलाय. मी 2012 मध्ये राजकारणामध्ये आलो आणि तेव्हापासून धारूर शहराचा एवढाच प्रश्न मी कुठेही सातत्याने, आज 2025 आहे, या 13-14 वर्षामध्ये सुद्धा हाच मुद्दा ऐकतोय. आम्हाला घागर 2 रुपयापासून विकत घेण्याची सुरुवात मी 2012 पासून मी ऐकली. आज मला माहित नाही किती रुपयाला आपण घागरी घेतोय, किती रुपयाला टँकर घेतोय. इथे अनेक लोक नगरसेवक झाली, नगराध्यक्ष झाली, सत्ता याची आली, त्याची आली, पलाटली, पण अजूनही माझ्या माता भगिनीला, ती गरीब असो किंवा कुठल्या मोठ्या उद्योगपतीची असो, पाणी विकतच घ्यायला लागतंय. ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारता येत नाही. आणि म्हणून तुम्हाला मला एकच विनंती करायची आहे. या धारूर तालुक्याचा इतिहास बघितला तर ज्या ज्या वेळेस इथल्या एखाद्या आमदारांनी, लोकप्रतिनिधींनी एखादी योजना आणली आहे, ती योजना पूर्ण करायच्या आधी आपण तिथली सत्ता पालट करतो. जयदत्तांना या ठिकाणी आमदार होते, त्यांनी आरणवाडीचं धरण त्या ठिकाणी मंजूर केलं. पुढच्या निवडणुकीला त्यांना पाडलं. ते आरणवाडीचं धरण शेवटी 2019 मध्ये आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झालं. ही वस्तुस्थिती आहे. याच धारूर शहरालगत MIDC बांधल्या गेली. त्यांना पाडल्यानंतर ती MIDC 2019 नंतर आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली आता कुठेतरी सुरू होतीये. तिथे लाईटची, वीजची सोय होती आणि आपल्या पोरांना तिथे नोकरी भेटण्याची संधी त्या ठिकाणी निर्माण होतीये. आणि 2014 साली दादा आपणच या ठिकाणी उपमुख्यमंत्री होतात आणि आपणच या धारूर शहरासाठी 19 कोटी रुपये देऊन या ठिकाणी पाणी पुरवठा योजना मंजूर केली. पण 2014 नंतर आपले दादा सुद्धा त्या ठिकाणी पराभव झाला आणि ती 2014ची पाणी पुरवठ्याची योजना आज सुद्धा इनकम्प्लीट होती. या मागच्या 4 वर्षाच्या प्रशासकीय काळामध्ये आदरणीय आपले आमदार साहेबांनी 100 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी त्या योजनेला पुन्हा एकदा रिवाईज करून आणली आणि आज जुनी योजना, नवीन योजना ही मिळून या धारूर शहराला 24 तास पाणी कसं भेटेल याचं नियोजन आपण त्या ठिकाणी करतोय. रोज पाणी भेटलं पाहिजे, त्याच्यासाठी नवीन 4 टाक्या उभं राहणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी मानसी 175 लिटर पाणी तुम्हाला पोचवायचंय तर डिस्ट्रीब्युशन लाईन, तुमच्या घरापर्यंत येणारी लाईन नवीन होणं आवश्यक आहे. म्हणून माझ्या माता भगिनींना एकच विनंती करायची आहे, गेल्या 13-15 वर्षापासून मी तुमची तहान बघतोय, तुम्हाला अजून कंटाळा आला नाही का स्वतःची आणि घरच्यांची तहान बघून? जर ही योजना पूर्ण करायची असेल तर इथली सत्ता इथे आमदार साहेबांच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या हातात देणं गरजेचं आहे. कारण आलेला निधी, जी जी बाई, जी स्त्री घर उभं करायला मेहनत करते ना, तिची किंमत तिला कळते. तसा हा निधी आणण्यासाठी प्रकाशदादांनी, आदरणीय अजितदादांनी काय कष्ट घेतलेत ते आमच्या पार्टी वर्कर्सला कळतात आणि त्याच्यामुळे ती योजना पूर्ण करणं ही धारूरवासियांची गरज आहे. आम्हाला तर वाटतं हा प्रश्न मिटावा. इथल्या काही पुढाऱ्यांना वाटतं की हा प्रश्न कायम तसाच राहावा, त्याच्याशिवाय आपण कोणाच्या दारात जाणारच नाही. म्हणजे इथला मतदार आपल्या दारात कसा आला पाहिजे याचं नियोजन कसं करावं, तर पाणी देणं नको. इथे काही ठिकाणी भोगवटदार आहेत. या शहराचा दुसरा सगळ्यात मोठा प्रश्न भोगवटदारांचा आहे. आज त्यांना घरकुलं आलीत पण त्यांना घरकुलं बांधता येत नाहीत. आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलंय की माजलगाव असेल, धारूर असेल, प्रत्येक भोगवटदार ज्या त्या ठिकाणी जुना अतिक्रमण आहे 20 वर्षापासून, 15 वर्षापासून, ते रेग्युलराईज करून त्या लोकांना त्यांच्या हक्काचं घरकुल आहे त्या जागेमध्ये बांधण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही शासन स्तरावर काम करून ती हक्काची जागा तुम्हाला मिळवून देणार आहे. ही आमची दुसरी घोषणा या आमच्या वचननाम्यामध्ये आहे. आणि म्हणून या दोन महत्वाच्या प्रश्नांसाठी मी तुम्हाला विनंती करतो की आम्ही माणसं सकाळी कामाला जाऊ, संध्याकाळी येऊ, आमचे लागेबंदे अनेक मित्र असतील, काही असतील, पण शेवटी प्रश्नाची जाण ही खऱ्या माझ्या माता माऊलीला असते. कारण दिवसा कष्ट त्यांना करायला लागतात, पाणी त्यांना भरायला लागतं, घागर त्यांना विकत आणायला लागते, घराचं बजेट त्यांना ठरवायला लागतं की पाण्यावर किती जाईल आणि घरावर किती जाईल. आज घर बांधायचं स्वप्न ही प्रत्येक माझी आई बघतीये. पुढच्या पिढीला जर ह्या आपल्या हक्काचं घर द्यायचं असेल, पुढच्या पिढीला जर हक्काचं पाणी मिळवून द्यायचं असेल, तर ही नगरपालिका येणाऱ्या काळामध्ये या 2 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या हातात आपण द्या. 8 महिन्यामध्ये पाणी पुरवठा योजना तुमच्या घरामध्ये मानसी 175 लिटर पाणी आल्याशिवाय राहणार नाही. एवढंच वचन तुमचा एक लेकरू म्हणून देतो, एवढीच विनंती करतो आणि माझी जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.